मित्रांनो, आज बघा सकाळ सकाळी जाऊन कागद किती आणली बघा. एक बंडल, दोन, तीन, चार, चार बंडल जाऊन आणलं बघा. आता काय का होईना, बाजरी आता लवकर खोडून टाकायची बघा. तुम्हाला सांगतो, सासू सासरे पण येते म्हणले 2 दिवसात, तोपर्यंत आता आम्ही चालू करतो. तुम्हाला सांगतो, ही 3500 वर 78 रुपये गेलो बघा. किलोवर आणली, 235 रुपये किलो. ही कागद आणलाय बघा, कठीण झाड कागद आहे. काय करायचं, कागदाला मुलकाचं पैसे गेलं. आलं ना ती दिघंचीला जाती ते आटपाडीला जाती ते, तुम्हाला सांगतो अजिबात नाव सुद्धा केलं, बाजरी खोडायचं नावच घेणार ते भ्या वाटायला लागलं हो त्यांना. म्हणून तुम्हाला सांगतो, आज आंघोळ केली लवकर, 8:30 8:45ला दुकान उघडली का तुम्हाला सांगतो घेऊन आलो. हे असली कंडिशन आहे, काय करायचं आहे, एक डोसक्याला ताप नाही. आता काढू लागाय तर कसं करते ते काय माहीत, का आमचं एकट्याचं बळ धरायचं ठरवले कोणा ठाव. आणि आता जर नाही यांनी काय काढू लागितलं, स्वांग जर केलं, बाद झाला आता ह्यांची नाटकं. आता जर ह्यांनी स्वांग केलं, एक एक बाजरीचं दाना सुद्धा खाऊ देणार नाही, एक कसलाच चिमटभर पीठ सुद्धा दळायला ही करू देणार नाही. म्हणत असेल मग माझा बिन इसा हाय त्यात आणि यात कष्ट केलं तर हाया. आता सांगून ठेवतो या, कुठवर खपवून घ्यायचं. रोज दवाखाना दवाखाना, वडापाव आणून कसं खायला हे होतं. आ आजारी आहे तर तेलकट वडापाव हिन कसं येतं या. काल आम्हाला चुलत भावाला आणलं म्हणून नवऱ्यानं रात्री जाऊन सेपरेट आणलं, तुम्हाला सांगतो. म्हणजे जाऊ द्या, आणू द्या, खायचा दिनस आहे, त्याच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही. पण इरस एवढी पण इरस नसून हो, त्यातलंच उरलेलं त्यातलंच खायचं. हा का कोण खाऊ नको म्हणतंय बे. बोलायला यायला याच्या दररोज. आणि गेल्या वर्षीचं कागद तुम्हाला सांगतो, ह्याने असं नुसतं वाळवून टाकलं, बाहेर उन्हात टाकून कुजून गेलं. यासला याबावा ह्यांचा. आज 3500 वर 78 रुपये गेलं. <coughs> वाचलं असतं का नाही सांगा ह्यातलं निमार्द जर, हा निमार्द जर वाचलं असतं का नाही सांगा. तसलंही नाही. आणलं का काम झालं का टाकून देणे. बाजरीला बिरी हो आता, बाजरी तुम्हाला सांगतो रांगात आली आहे बाजरी आता, एक नंबर नुसती बाजरी. आता तुम्हाला सांगतो 10-15 पोती बाजरी होईल. मी पण काय नाही, मी पण रोजगारी लावणार. तुम्हाला सांगतो घरची आम्ही दोघं तिघं जण, सास सासरा आलं तर त्यांना पण द्यायची पोतभर बाजरी, त्यांना द्यायची. त्यांच्या कोण काय फुकाट काम करून घ्यायचं नाही कायमच. ह्यांनी यांचं पै पाहुणं शाबूत ठेवायचं, आम्ही आपलं लोड पडतो इकडं तिकडं म्हणून आम्ही आपण बोलवून घ्यायचं. आणि ह्यांचं पुन्हा सांगू दे आता काय सांगताय सांगतो. लई केलं तर ह्यांनी जर नाही बाजरी काढू लागली तर विकून टाकणार. जेवढी पोतभरच खायला ठेवणार तेवढी बाकी सगळी विकून टाकतो, सोडत नाही. जर कष्टच करू लागत नाही तर मग काय करणार आहे, सगळी विकून टाकणार मग. बाद झाला ह्यांची नाटकं मग. तेवढ्या वेळेस टाईम बघणार आहे कशी करते ती कशी नाही. माणसाची मर्यादा असते या.
दिदा, ए दिदा, वर कशाला सोडत तुम्हाला? 3 दिवस, 3-4 दिवस झालं हेलपाट घालती ती. पैसं होतं, सगळं होतं, पण नाव घेतलं नाही. कागद आणायचं आहे असं अजिबात नाव घेतलं नाही. तुम्हाला सांगतो, माऊलीचा म्हणला सुद्धा नाही. हा, काल तेवढं दळून आणलं पळून, का तर घरात पीठ कमी पडलं म्हणून पळाला. मला कळलं नाही एवढं. आता आज कोणीकडे जातोय काय माहीत. <coughs> सगळ्यांनी केलं तर आहे हो. एकानं असं एकानं उधळपट्टी केली म्हणून कशाचं काय हाया खोडू लागितलं पाहिजे. आज घरात दोन चार माणसं आहे, ती पहाटेचं 4ला उठलं पाहिजे. पोरांचं लवकर आवरून पोरं शाळेला पाठवली पाहिजे. ती कणसं खोडायला लय येते का? कना कना दोघा तिघांनी खुडलं आणि एक जणानं वाहिलं का बाहेर निघतं. इथं दारात खळ होतं या. कशाला ट्रॅक्टर लावायला आणि हे लावायला, ट्रॅक्टर ट्रॉली लावायला सुद्धा गरज नाही या. एक जणानं वाहिलं खचून, दोघा तिघांनी जर कोललं, पांढरी पेंडी ठिकी जर गच्च भरून आणली आणि तुम्हाला सांगतो हे जर केलं, वाहून आणून इथं दारात खळं केलं, कागात खाली हातरून जो आणल तसा ढिगारा लावला ना, जरा दमगारली म्हणजे कणसं चांगली निघती ती. एक दिवस दमगारू दिली आणि दुसऱ्या दिवसापासून पसारली अशी 2-3 उन्हात. बरं, आता पाऊस पण उघडलाय. बरं, हाती तोंडा निसर्गाने दिलंय औंदा चांगलं. गेल्या वर्षी दाणा नव्हता, चिपटभर चिपटभर दाणा नव्हतं. एकात खाल्लं सालभर, गहू खाल्लं, ज्वारी खाल्ली, बाजरी खाल्ली. एक प्रकार त्यांना खायला न ग. बाजरी शेतात झाली तर बाजरी नुसती खायला न ग. हा, पित्त होतंय सारखं. एक धान्य कधी खायचं नसतं. ही सुशिक्षित माणसाशी बोलती ती. एक धान्य खाण्यानं पित्त होतं, पित्त पित्त होतं अशी म्हणती ती. मग ह्यांना गव्हाची ठिकी, ती पण साधी सुधी नाही ती, मयूर ठिकं लागते ह्यांना मयूर. साधं दुसरं मालवा गोल्ड हे आणला, हे कुचकाय ते रेशनच्या गव्हागत गहू आणलं. हा, कुचका आणलं. असलं कशाला आणलं? ह्याचं काय पीठ पडतं बी? ह्यात मशीच किडा इथं. असलं बोंबलत बसती ती. खायला ह्यांना चांगलं चांगलं लागतंय, मग त्यांना कष्ट पण केलं पाहिजे. मागच्या 3 वर्षातली बाजरी कणक्या बघून ठेवली होती म्हणून 3 वर्ष गेली. गेल्या वर्षीच तेवढा खडं पडलं. ती पण रानं नीट करायचं ही चालू होतं, गाळ भरायचं चालू होता म्हणून तेवढं राहिलं नाही. गेल्या वर्षी जर जमीन मस्त नीट केली ती, बरं त्यात दगाड येताच राहिलं होतं ना, माती भरली होती. ही माती भरली म्हणून असं काय म्हणतंय बाबा, कारभाऱ्यानं माती भरली, चांगलं पैसे गुंतवलं इथं, कारभारी सुपारी खांडूक खात नाही, असलं काय नाही. या कौतिक करायचं राम राहिलं. पुढचं शेंड हाणाय तेवढं आयतं तेवढं मिळतं. या गाळ भरला, पाईपलाईन केली. पाठीमागचं 5-10 वर्ष आठवाई जरा, म्हणजे कळेल नेमकं काय कंडिशन होती ती. हा, लोकांना लागा 4 रुपये टक्क्यानं, 3 रुपये टक्क्यानं काढून आणून लागा पाईपलाईन केले. आठव, एवढं इसरून गेला का तुम्ही पाक?
असलं काय नाही. कर्ज झालं तर 3 लाख रुपये कर्ज झालं, 6-7 वर्ष गारी गारी विकली, त्याचं काय आहे का तुम्हाला भान? आ कधी तर लागा माऊली म्हणत जावा लागा, मेठी लावून फेडलं लागा, केलं लागा. ऐन उन्हाळ्यात लागा पिपाणी फुकत नरड कोरड करून बसलो होतो. गाडी बंद पडली, टायर फुटलं, चालत एक नाही दिवस गोट ना गोट गेलं का. दुसऱ्या दिवशी मला उठाय बसा येत नव्हतं, एवढं गाडी ढकलत मागा लागा ते पेटीचा बोजा आणि पुढं ढकलत आलेलो लागा. तुम्हाला काय हे आहे का नाही? मागचं दिवस विसरू नका र. आता तुम्हाला जरा वायस बरं आलं म्हणून तुम्ही पाक पाक ही करताय, माझ्यावर कुरबुऱ्या करताय लागा. एवढा का मी पाप केलं वीर? स्वतःचा पाहुणा लागा एक दिवस मदतीला येत नाही लागा. आम्ही लागा कसं तर गुळून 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 सगळीजण आणतोय, ह्याचा तुम्हाला अभिमान नाही या. नुसतं कुजबाजायला आणि नवऱ्याचं कान भरवायला आणि नवरा पिन बोलला म्हणजे चांगला बोलतोय, नाही तर लगेच हे असं नाही बरोबर, अगं खा तू, आता कसं करायचं, आता कसं करायचं, असलं कंडिशन आहे दोस्तानं. दुसरं काय करायचं, आता कसं करायचं, आता कसं करायचं, एका शब्दाला नाद लावत बसायचं. जाऊ दे यार, हाड हाड. या कुत्र्याने गोसळ आणलाय, तुम्हाला सांगतो, सगळ्या दारात नाही येते ती सारखी. हाड, सगळ्या गावाची गोळा होऊन येते ती, त्या बाजरीतनं वाटोळ केलंय, बाजरीतनं उड्या मारत जाते, तुम्हाला सांगतो कणसं पाडते ती. <coughs> हाड. कोणी खोडू अगर ना खोडू, आता उद्यापासून किंवा परवा दिवशी, उद्या दिवस तेवढी चटणी करतो. चटणीची पण ऑर्डर आली, त्या चटणी तेवढी करतो आणि हे करतो. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल चटणी तर सांगा मित्रांनो, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर ही तुम्हाला पहिला माहीतच आहे सगळा. तुम्हाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा, काय अडचण नाही. उद्या दिवस करणार आहे, पण आता 4-5 दिवस आम्हाला चटणी करायला भेटणार नाही, म्हणून उद्या यायला तुम्हाला सांगतो चटणी करणार आहे आणि मग काय असेल ती बाजरीला सुरुवात करणार आहे. कारण पुन्हा अचानक ऑर्डर एक दोन आले तर आपलं नेऊन आहे तर टाकायला काय नाही हो कुरिअरला, पण करायची टाकायची म्हटलं का मग पुन्हा सगळ्या कामाचा खोळंब होतो या. म्हणून म्हणलं उद्याला चटणी करून कसल्याही परिस्थिती घ्यावं. काल चटणीचा बाजार आणलाय, पण कांदच नाही आणलं, असली कंडिशन झालं या. तर चला मित्रांनो, भेटू आता पुढच्या व्हिडिओत. Bye bye.